किती छान ना ते पक्ष्यांचं लाईफ. म्हणजे मला पर्सनली पक्षी प्रचंड आवडतात. आता इकडे पहा बरं का, इकडे यायचं, खायचं प्यायचं मस्तपैकी. आता हिचं खाऊ खाणं चाललं आहे, मग थोड्या वेळाने पाणी प्यायचं. आता पहा इथं पाणी प्यायला आली आहे, पाणी प्यायचं, पुन्हा एकदा खायला जायचं. आणि गंमत म्हणजे आता आणखीन पुढे तुम्हाला दाखवायची, चला तिकडे घेऊन जाते. आता ना एक गंमत दाखवते बरं का तुम्हाला. घराची म्हणजे चार भिंती आहेत ना घराच्या चारही बाजू, एकही बाजू अशी नाही की जिथे ह्यांनी ह्यांचं घर नाही बांधलं. आता माझ्या बाथरूमची खिडकीसुद्धा नाही सोडली यांनी. हो का, दिसतंय का? आपलं लुटूपुटू लुटूपुटू छोटं छोटं काम चाललंय. जास्त जवळ नाही जात, नाही तर पळून जाईन ते. <laughs> भारी गंमत आहे ना. म्हणजे असं घर बांधायचं काम कशामुळे चाललंय की आता हिला पिल्लं द्यायची असतील ना, त्यामुळे तिचं असं घर बांधायचं काम चालू आहे. चिवताईचं. आणि ही प्रॉपर चिवताईच आहे, म्हणजे चिमणीच आहे. जी बाल्कनीमध्ये होती ना दोन्ही, तर त्या वेगळ्या चिमण्या आहेत. अशा कॉफी कलरचा रंग आहे त्यांचा चिमण्यांचा, आणि त्याच्या असे पांढरे पांढरे स्पॉट्स आहेत. त्या वेगळ्या चिमण्या आहेत ज्यांची घरं बाल्कनीमध्ये आहेत. आणि हिचं जे घर आहे ना, ही प्रॉपर आपली रेग्युलर चिमणी असते की नाही, चिमणा चिमणी, तर तिचंच घर आहे हे. आवाज येतोय का? सेलोटेप लावलेली आहे ना मी, त्याच्या खालच्या साईडला असे छोट्याशा ह्याच्यामध्ये दिसते पहा, इकडे तिकडे जाते सारखी. जास्त जवळ नाही जाऊ शकणार. चिमण्यांचा आवाज आला ना की मी तुम्हाला पुन्हा एकदा ऐकवते. बाय.